नमस्कार मित्रांनो, प्लॉट घेणं म्हणजे आयुष्यभराची गुंतवणूक आणि जर योग्य कागदपत्र तपासली नाही तर पुढे जाऊन फार मोठं नुकसान होऊ शकतं. चला तर मग आज आपण जाणून घेऊ की प्लॉट खरेदी करण्यापूर्वी कोणती 5 महत्वाची कागदपत्र तुम्ही तपासली पाहिजेत. सगळ्यात आधी तर 7/12 Extract म्हणजेच 7/12 उतारा. 7/12 उतारा म्हणजे जमिनीचा मालक कोण आहे किंवा मग जमीन शेतीची आहे की नॉन ॲग्रिकल्चरल आहे किंवा मग त्या जमिनीचा सर्वे नंबर, गट नंबर काय आहे हे सांगणारं डॉक्युमेंट. यानंतर येतं Title Deed म्हणजेच हक्कपत्र किंवा मग मालकी हक्क कागद. Title Deed म्हणजे जमिनीवर मालकी हक्क सिद्ध करणारा कागद असतो आणि हा क्लिअर आणि डिस्प्यूट फ्री असणं अत्यंत महत्त्वाचं असतं. यानंतर सेल डीड म्हणजे विक्री हक्कपत्र. जेव्हा जमीन विकली जाते तेव्हा हा कागद तयार होतो, म्हणजेच या कागदामध्ये तुम्हाला विक्री करणारा आणि विकत घेणारा या दोघांचीही माहिती मिळते. त्यामुळे जमीन विकत घेतल्यानंतर हा कागद रजिस्टर झाला आहे की नाही हे जरूर तपासा. यानंतर NA order म्हणजेच नॉन ॲग्रिकल्चरल ऑर्डर. जर तुम्ही एखादा प्लॉट घर बांधण्यासाठी घेत असाल तर त्या जमिनीला NA order मिळालेली आहे की नाही हे तपासणं अत्यंत गरजेचं असतं, नाहीतर घर बांधताना तुम्हाला अडचणी येऊ शकतात. आणि यानंतर एक महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे बोजा सर्टिफिकेट. हे सर्टिफिकेट तुम्हाला काय सांगतं तर एखाद्या जमिनीवरती कुठलाही कर्जाचा बोजा आहे किंवा नाही, किंवा मग त्या जमिनीवरती कोणी बँक लोन घेतलेला आहे की नाही हे सुद्धा दाखवतं. तर मग मित्रांनो, हे आहेत ते 5 महत्त्वाचे डॉक्युमेंट्स जे तुम्ही प्लॉट खरेदी करण्यापूर्वी किंवा मग प्लॉट खरेदी केल्यानंतर आवर्जून तपासायलाच हवे. आणि जर तुम्ही योग्य माहिती घेतली तर तुमची गुंतवणूक ही 100% सुरक्षित राहील. तर मग मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या Plot Gyan ला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.